काय सांगताय गॅस सोड्यावर ते आणि पॅराशूटचं तेल हो काय बदल होणार आहे काय फरक होऊन पडणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्हा सर्वांचं द मराठी गृहिणीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही हटके बघणार आहोत हो काय होतं ना आपल्या सर्वांनाच किचन हे छान सुंदर आणि क्लीन लागतं किचन सुंदर असेल तर आपल्यालाही मनापासून प्रसन्न वाटतं आपण गृहिणी बऱ्याचदा प्रयत्न करत असतो की कि आपलं किचन हे नेटनेटकं सुंदर छान कसं राहील आणि क्लीन आणि एकसारखं कसं दिसेल पण बऱ्याचदा काय होतं आपण गॅसच्या वाट्याशी खूप कनेक्टेड असतो आणि ह्या गॅसच्या वट्ट्याला कितीही घासलं कितीही पुसलं तरी त्याच्यावरती सपेद ज्या ज्या कोणत्या लिक्विडनी किंवा साबणाने आपण जे क्लीन करतो त्यावेळेस त्याच्यावरती सपेद सपेट डाग दिसतात आणि हे सपेट डाग आपल्याला काहीशी आवडत नाही हे काढण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो पण हे डाग काय जात नाही तसेच आपला बेसिंगचा वापर खूप जास्त असतो आपण तिथे भांडे घासतो किचनचे रिलेटेडच असतो आणि त्यामुळे तिथे नेहमी पाणी जाऊन जाऊन सुद्धा काही काहींच्या बेसिंगच्या कडांना व्हाईट व्हाईट चट्टे पडतात आणि हे चट्टे बघताना आपल्याला तर बरं वाटत नाही त्यावरती एक छानसं आणि यूजफुल सोल्युशन मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता बघा कारण की हा व्हिडिओ खूप महत्वपूर्ण आहे आणि तुमच्यासारख्या गृहिणीला नक्कीच उपयोगी पडेल आपल्या सर्वांना किचन हा आपला खूप महत्त्वाचा पॉईंट वाढतो आणि ह्या किचनला क्लीन आणि सुंदर ठेवण्याचं कामही आपलंच आहे त्यामुळे हे असले सोल्युशन आपल्याला नक्कीच उपयोगी पडतील कोणत्याही साबणाशिवाय आणि कोणत्याही लिक्विडशिवाय म्हणजे एक छानसं आणि छोटं लिक्विड आहे ज्याचे साहित्य आपल्या घरातच अवेलेबल असतं ते जर आपण टाकलं तर आपला किचन वाटतं एकदम नव्यासारखा दिसेल चला तर ते लिक्विड बघूया आपल्या कोणत्याही एका भांड्यामध्ये किंवा मगामध्ये तुम्हाला अर्धा मग पाणी घ्यायचं आहे त्यात एक लिंबू पिळायचा आहे त्यात बेकिंग सोडा खायचा सोडा टाकायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे फेस होईपर्यंत ते एकजीव करायचा आहे नंतरून तेच त्या लिक्विडने किंवा जे आपण मिश्रण आता बनवलं आहे त्यानेच आपल्याला पूर्ण किचन ओट्टा धुवून घ्यायचा आहे तसेच किचन ओट्यावरती असणाऱ्या ज्या स्टाईल्स असतात त्या किचन ओट्याचा खालचा भाग बेसिंगच्या आजूबाजूला आणि हो तुमचा गॅसची शेगडीसुद्धा तुम्ही बघू शकता काही थोड्याच वेळामध्ये एकदम छान चककी येते आणि खूप सुंदर निघतं कोरडं झाल्यावरती कुठेही व्हाईट सट्टे दिसत नाही आणि वाईट पडलेले डागही जाण्यासाठी मदत होते वारंवार जर हे लिक्विड वापरून जर तुम्ही किचन स्वच्छ केलं तर एकदम छान आणि सुंदर इफेक्ट तुम्हाला जाणवेल आणि आपला किचन ओट्टा पुरेपूर सुकल्यानंतर तुम्ही एकदा ऑब्झर्व करायचं आहे की तुम्हाला काय फरक जाणवला आहे नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल आणि किचन ओटा एकदम क्लीन झाल्यानंतर ना सगळं पाणी काढून घ्यायचं आहे पाणी काढून घेतल्यामुळे काय होतं ना तिथे जे व्हाईट चट्टे पडले असतील ना तर ते आहेत का हो। नाही हे तुमच्या लक्षात येईल आणि नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टीचा फायदा होईल त्यानंतर ना आपण काय करणार आहोत याला कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहोत जर तुमचा ओटा खूपच खराब असेल तर हे लिक्विड तुम्ही जास्त प्रमाणातही बनवू शकता कारण की काय होतं ना माझा ओटा एवढा खराब नव्हता म्हणून मी खूप कमी प्रमाणात हा लिक्विड बनवलेला आहे आणि मी तुम्हाला एक रिक रिक्वेस्ट करेन की जर व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच आहे तर एक लाईक नक्की करा आणि हो तुमच्या कमेंट कमेंटद्वारे मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की करावा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात तेही मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कारण की अशाच महत्त्वपूर्ण टिप्स घेऊन मी तुमच्यासाठी नेहमी आलेली असते आणि आपल्या मराठी गृहिणींसाठी मी नेहमीच नवनवीन टिप्स घेऊन येत असते हे बघू शकता तुम्ही किचन ओटा क्लीन झाल्यानंतर किती चमकत आहे त्यानंतर एक छोटीशी ट्रिक राहिली आहे ती आपण करायची आहे एखाद्या कॉटनच्या कपड्यावर आपल्या घरगुती असणारं पॅराशूटचं जे तेल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे ते तेल एक दोन ते चार थेंब आपल्याला यावर टाकून ह्या कपड्याने आपल्याला ज्या साइडनी तेल लावले त्या साईडने आपल्याला पूर्ण किचन ओटा एकदा क्लीन करून म्हणजे पुसून घ्यायचा आहे आणि हलके हातानेच पुसायचा आहे त्यानंतर गॅसही तुम्ही याने पुसू शकता आणि गॅसचे बटन बटन तर आवर्जून पुसा तुम्हाला आपोआपच एक चकाकी आणि एक छान चमक तुम्हाला किचन ओट्यावरती दिसेल नेहमी नेहमी किचन स्वच्छ करण्याची गरज नाही एकदा आठवड्यातून जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुमचा किचन ओटा एकदम नव्यासारखा नक्कीच राहील खूप जास्त दिवस तो छान सुंदर आणि एकदम क्लीन दिसेल एकदम चमक त्याला नव्यासारखी राहील हा ही टीप नक्की यूज करून बघा खूप युजफुल आहे तुम्ही बघू शकता मी बटनांना थोडासा हात लावला तरी कशा प्रकारे चमकत आहे एकदम छान आणि चकचकीत असा माझा किचन ओट्टा निघालेला आहे ह्या ट्रिक्स नक्की फॉलो करा आणि तुमचं काय मत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा तोपर्यंत चॅनलला लाईक ला ला शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका धन्यवाद बा बाय